आपण नेहमीच वेगवेगळ्या प्रकारचे ठेचे बनवत असो, मग तो हिरव्या मिरचीचा असो किंवा गवारीचा असो. नमस्कार, मी सोनाली Nestqueen रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजच्या video मध्ये आपण बघणार आहोत वाटाण्याचा ठेचा कसा बनवायचा. अगदी झटपट बनवून तयार होतो आणि चवीला सुद्धा भारीच लागतो. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. वाटाण्याचा ठेचा बनवण्यासाठी एक मोठी वाटी भरून ताजा वाटाणा घेतलेला आहे. 6-7 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, त्याचबरोबर 10 ते 12 लसूण पाकळ्या घ्यायच्या. लसूण थोडा जास्त वापरायचा म्हणजे ठेच्याला चव चांगली येते. गॅस चालू करायचा आहे, त्यावरती कढई ठेवायची. कढई थोडी गरम झाली की त्यामध्ये हिरव्या मिरच्या आणि लसूण पाकळ्या घालायच्या. 2-3 मिनटं मिरची परतून झाली की यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि आणखी 2-3 मिनटं मिरची आपल्याला परतून घ्यायची. मिरची आणि लसूण चांगलं परतलं गेलं आहे, आता याला आपण काढून घ्यायचं आहे. आता याच कढईमध्ये आपल्याला वाटाणा परतून घ्यायचा आहे. तर वाटाणा आपल्याला आधी एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे, त्यानंतर आपल्याला याला 1-2 मिनटं परतून घ्यायचं आहे. आता वाटाणा चांगला परतून झाला आहे. आता यावरती एक झाकण ठेवायचं आहे आणि 3-4 मिनटं आपल्याला वाटाणा शिजवून घ्यायचा आहे. 3-4 मिनटं झाल्यानंतर झाकण काढायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता आपला वाटाणा बऱ्यापैकी चांगला शिजला गेला आहे. तर आता याला चांगला परत एकदा मिक्स करून घेते आणि आता गॅस बंद करायचा आहे आणि वाटाणा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. वाटाणा आता थंड झालेला आहे. आता याला आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी परतून घेतलेली मिरची, लसूण आणि वाटाणा घालते. तर हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर जास्त बारीक करायचं नाही आहे, याला आपल्याला जरा जाडसरच ठेवायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी आपल्याला हे जाडसर ठेवायचं आहे. तर मी जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. हा मिक्सरच्या भांड्यातला ठेचा आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यासाठी पुन्हा मी गॅस चालू करते. त्यावरती एक कढई ठेवायची आहे. कढई तापल्यानंतर यामध्ये 1.5 चमचा तेल घालायचं. मग यामध्ये जिरी मोहरी घालायची आहे. अर्धा लहान चमचा जिरी मोहरी घातली. जिरी मोहरी तडतडली की यामध्ये एक चिमूटभर हिंग घालायचं. अर्धा लहान चमचा हळद घालायचा आणि एकदा याला मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर तयार करून घेतलेला ठेचा घालायचा आहे यामध्ये. मिक्सरच्या भांड्यातला सगळा ठेचा कढईमध्ये घालून घ्यायचा आणि त्याला 1-2 मिनटं चांगलं परतून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता मस्त आपला ठेचा चांगला परतला गेला आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पुन्हा आपल्याला याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर आणखी याला 2-3 मिनटं परतून घ्यायचं. आता यामध्ये मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. तुम्ही घाईच्या वेळेत डब्यासाठी देखील हा ठेचा बनवू शकता. मस्त आपला चविष्ट ठेचा बनवून तयार झाला. आता गॅस बंद करूया. तुम्ही हा ठेचा चपाती भाकरीसोबत खाऊ शकता, मस्तच लागतो. तुम्हाला जर ही वाटाण्याच्या ठेच्याची रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्कीच ट्राय करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेट होईल, तोपर्यंत नमस्कार.